नमस्कार मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता लवकरच वितरित केला जाईल. सरकारने त्याची अधिकृत घोषणा केलेली नाही, मात्र देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांना फेब्रुवारीच्या या योजनेअंतर्गत पैसे मिळू शकतात. केंद्र सरकारच्या या योजनेत शेतकऱ्यांना डीबीटीद्वारे त्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा होतात. वर्षाचे सहा हजार रुपये तीन किस्तांमध्ये दिले जातात.
आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे सक्रिय मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. हा क्रमांक सक्रिय नसल्यास त्यांना दोन हजार रुपयापासून वंचित राहावे लागू शकते. हा क्रमांक शेतकऱ्यांच्या आधार कार्डशी लिंक करावा लागतो. पीएम किसान योजनेसाठी ई के वाय सी तेव्हाच होईल जेव्हा मोबाईल नंबर आणि आधार नंबर लिंक असेल. हे K Y C one time पासवर्डवर आधारित आहे, म्हणजे जेव्हा तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल तेव्हाच ई के वाय सी होईल. तर मित्रांनो, ई के वाय सी कशी करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचे आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला पी एम किसान हे सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला खाली वेबसाईट दिसेल, पी एम किसान समाधान निधी योजना. याच वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईलची डॅशबोर्ड साईट सिलेक्ट करून घ्यायची आहे. आता बघू शकता अति न्यू ऑप्शन आलेले आहे, अपडेट मोबाईल नंबर. तुम्हाला अति क्लिक करायचे आहे. आता अतिशय दोन ऑप्शन आहे. रजिस्ट्रेशन नंबर, जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबरनी करू शकता किंवा आधार कार्ड क्रमांकाने. आपण ती आधार कार्ड क्रमांकाने करणार आहे, तर आधार कार्ड क्रमांक ती सिलेक्ट करून घ्यायचा. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, कॅप्चा फिलअप करायचा आहे आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला कन्सेंट दिसेल. कन्सेंटच्या वरती तुम्हाला गेट आधार अति तुम्हाला क्लिक करायचे आहे गेट आधारवरती. आता तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे. Enter Aadhaar O T P, तुम्हाला ती ओ टी पी टाकून द्यायचा आहे इंटर आधार ओ टी पीवरती. त्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आता सर्चिंग चालू आहे. Aadhaar O T P verified, okay करायचं आहे. आता सर्व तुमची अतिशय डिटेल्स आलेली आहे. तुमचं रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर पुढच्या वेळेस लागेल तर ते रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, फार्मर नेम दिलेला आहे, आधार नंबर दिलेला आहे, तुमची डेट ऑफ बर्थ दिसेल, अति जेंडर दिसेल. अशा प्रकारे हे सर्व माहिती तुमची अति दिसेल. त्यानंतर इंटर न्यू मोबाईल नंबर, जर तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा आहे किंवा तुमचा मोबाईल नंबर कुठं विसरला किंवा बंद पडला असेल तर तुम्ही अजून तुमचा मोबाईल नंबर चेंज करू शकता. तुम्हाला आधी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर गेट ओ टी पीवरती क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला एक मेसेज येईल, गेट ओ टी पीवरती तुम्हाला ते क्लिक करायचं आहे. याचा अर्थ आहे की तुमच्या मोबाईल नंबरवर त्या नवीन मोबाईल नंबरवर ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे. आता जो तुम्हाला ओ टी पी आला असेल तो इंटर ओ टी पीमध्ये टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. तुमचं व्हेरीफाय होऊन जाईल. आता जो आपण नवीन नंबर रजिस्ट्रेशन केला आहे तो रजिस्टर झाला आहे की नाही ते चेक करण्यासाठी तुम्हाला बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर कोणी यू आर स्टेटसवरती क्लिक करायचे आहे. जो रजिस्ट्रेशन नंबर होता तो रजिस्ट्रेशन नंबर ते टाकू शकता, नसेल तर कोणी you R status registration नंबरवरती क्लिक करायचे आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे मोबाईल नंबरच्या ठिकाणी. त्यानंतर कॅप्चा करायचा आहे, गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे.
बघू शकता आपल्याला ओ टी पी आलेला आहे. इंटर ओ टी पीमध्ये आपण सादर केलेला आहे. त्यानंतर गेट डिटेल्सवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. बघू शकता आपलं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं आहे. आपला रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला साईडमध्ये दिसेल, तुमचं नाव दिसेल. अशा प्रकारे तुमचा मोबाईल नंबर अपडेट करू शकता मित्रांनो, किंवा चेंज करू शकता. तर व्हिडिओतून तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.